श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक यंत्र, असं यंत्र ज्याचं फक्त दर्शन जरी घेतलं तरी घरामध्ये समाधान, शक्ती, सौख्य येतं. ते म्हणजे 64 योगिनी यंत्र, वास्तुयंत्र. तर हे यंत्र आपण दोन प्रकारे असतं. एक 14 किंवा 20-21 रुपयाला एक लहान यंत्र मिळतं जे प्लास्टिकचं असतं, आणि एक जे मोठं यंत्र मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते हे यंत्र म्हणजे पंचधातूपासून बनलेलं यंत्र आहे. तर हे यंत्र जवळपास 801 रुपयापर्यंत मी घेतलं आहे. आणि जे आपलं प्लास्टिकचं यंत्र येतं ते मला वाटतं 14 किंवा 20-50 रुपयाच्या आतच मिळत असेल. ते यंत्र आपण दरवाजावर लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. तर हे यंत्र कधी लावावं, तर सगळ्यात शुभ तिथी म्हटली तर ती म्हणजे नवरात्रची दुर्गाष्टमी. या दिवशी हे यंत्र आपण दरवाजावर लावलं पाहिजे. जर आपल्याला काही अडचण आली तर मग आपण दर महिन्याला येणारी जी दुर्गाष्टमी असते त्या दिवशी देखील आपण या यंत्रावर पूजा करून आपण दरवाजाला लावू शकतो, किंवा आपल्या दुकानाला जिथे आपला व्यवसाय असेल त्या ठिकाणी देखील आपण हे यंत्र दरवाजावर लावू शकतो. याला 64 योगिनी यंत्र असं म्हणतात. तर हे यंत्र लावण्याआधी मी काही पूजा केली होती तसं मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला शक्य असेल तर तसं करू शकतात, नसेल तर मी तेही तुम्हाला सांगेन की कोणत्या प्रकारे पूजा केली पाहिजे. तर हे यंत्र मी नवरात्रात च्या आधीच आणून ठेवलं होतं, कारण त्याच्यावर मला काहीतरी वेगळ्या प्रकारे पूजा करून हे यंत्र स्थापन करायचं होतं. तर मी ज्यावेळेस घटस्थापना होते त्याच दिवशी मी ह्या यंत्राची गोमूत्र, गंगाजल आणि पंचामृताने त्याचं पंचोपचार पूजा करून अभिषेक करून घेतलं होतं. आणि त्या आपण जे हे यंत्र 64 योगिनी यंत्र आपण जे दरवाजावर लावणार आहेत तर त्या योगिनी देवीचे 64 मंत्र देखील असतात. तर त्यामुळे मी त्या यंत्रावर 64 मंत्र देखील स्वाहा स्वाहा करून बोलून घेतले. आणि पहिल्याच दिवशी मी याची पूजा करण्यामागचं कारण म्हणजे मला जे काही दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे होते 14, 9 किंवा 5, तर पहिल्या दिवसापासून मी या 64 योगिनी यंत्राची स्थापना देवघरात करून घेतली घटस्थापनेजवळ, जेणेकरून माझे या यंत्रावर 7, 9 जेवढे होतील तेवढे पाठ या यंत्रावर देखील होतील या उद्देशाने मी हे यंत्र पहिल्याच दिवशी घरात म्हणजे देवघरात स्थापन केले होते, दरवाजावर लावले नव्हते. आणि मी दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू ठेवले. आणि ज्या दिवशी मी हे यंत्राची पंचधातूने पूजा केली त्या दिवशी मी 64 योगिनी मंत्र बोलत बोलत 64 योगिनी मंत्र स्वाहा स्वाहा करत मी याची पूजा करून घेतली. आणि त्यानंतर ज्या दिवशी मी दुर्गा अष्टमी होती, ज्या दिवशी मला लावायचं होतं हे दरवाजाला, त्या दिवशी देखील मी 64 योगिनी मंत्र म्हणूनच दरवाजाला लावलं होतं. तर तुम्ही असं देखील करू शकतात. जर तुम्हाला शक्यच नसेल तर मग आपण साध्या पद्धतीने दुर्गा अष्टमीच्या दिवशी आणून त्याची पंचोपचार पूजा करून एक माळ स्वामी समर्थांची, आपल्या महाराजांची एक माळ करायची. त्यानंतर वाटलंच तर आपलं नवरात्रीचा मंत्र म्हणजे आपल्या कुलदैवतचा मंत्र म्हणून देखील आपण एक माळ करू शकतो आणि पंचोपचार पूजा करून आपण हे यंत्र दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपल्या घराच्या दरवाजावर लावू शकतो. हे यंत्र अतिशय शुभ असतं आणि बाहेरून येणारी व्यक्ती ही कुठल्याही प्रकारची असली, तिच्या मनात कितीही वाईट विचार असला तर त्या व्यक्तीची नजर आपल्या दरवाजावर म्हणजे या यंत्रावर पडते आणि त्याच्यातल्या वाईट शक्तींचा नाश होऊन ती व्यक्ती आपल्या घरात प्रवेश करत असते. त्यामुळे हे यंत्र आपल्या घराच्या दरवाजावर लावणे खूप शुभ मानले जाते. जर तुम्हाला हे यंत्र लावायचं असेल तर पुढच्या महिन्यात म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या 30 तारखेला दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपण हे यंत्र लावू शकतो दरवाजाला. तर त्याआधी मला वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की हे यंत्र आपण देखील चांगल्या रीतीने किंवा व्यवस्थित आपण त्याची पूजा करून आणि त्याच्यावर पार्ट 1 किंवा 2 का असेना झाल्यानंतर हे लावणं खूप शुभ मानलं जाईल. तर त्यामुळे तुम्ही हे यंत्र आधीही घरात आणून ठेवू शकतात, ते जेणेकरून तिजोरीत किंवा कुठल्या तरी सुरक्षित जागेत ठेवा, जेणेकरून त्याच्यावर काही कुणाचा सावली पडणार नाही. अशा पद्धतीने आपण हे 64 योगिनी यंत्र घराच्या प्रवेशद्वारावर लावले पाहिजे. ज्यांना लावायचं असेल त्यांच्यासाठी ते 30 सप्टेंबर ही अत्यंत छान आणि दुर्गाष्टमीचा दिवस असल्यामुळे, मंगळवार असल्यामुळे योगायोग छान जुळून आल्यामुळे तुम्ही हे यंत्र 30 सप्टेंबरला देखील आपल्या घराच्या दरवाजावर लावू शकतात. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला 64 योगिनी मंत्र हवे असतील तर मला कमेंट्स करून सांगा, मी नक्की देईन.